अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. तत्पूर्वी अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काही चूक वाटलं, काय बरोबर वाटलं ते अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. जसा जसा दत्त जन्मोत्सव जवळ येतो, आता अवघ्या एक दिवसावरती आलेला आहे महाराजांचा जन्मोत्सव, तसं तसं आपल्याला सगळीकडे दत्त जयंती किंवा फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, इवन यूट्यूबवरती तुम्हा सगळ्यांनी बघितलं असेल, सगळ्यांनी पोस्ट केलेलं आहे की दत्त जयंती निमित्त तुम्ही अशी अशी सेवा करा, दत्त जयंती निमित्त तुम्ही असं असं पारायण करा, तुम्ही ही ही उपासना करा, तुम्ही दत्त जयंतीला महाराजांना हा हा नैवेद्य दाखवा. एकच गोष्ट तुम्हा सगळ्यांना मी सांगू इच्छितो, जयंती आणि जन्मोत्सव ह्याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे, जमीन आसमानाचं अंतर आहे. हां, आपण मराठीतली व्याख्या पण समजून घेऊया. जयंती आणि जन्मोत्सव हे एखाद्याचा वाढदिवस आहे हे सांगण्यासाठीच दर्शवलं जातं. पण जयंती ही कोणासाठी असते? संदर्भ फार वेगळा लावला जातो. जयंती कोणासाठी असते की असा मनुष्य ज्यांनी जन्म घेतला, त्यांनी सगळं आयुष्य त्याचं काढलं आणि एक दिवशी तो मृत्युमुखी पडला. पुन्हा लक्षात घ्या, जो ह्या भूतलावरती आला, ज्यांनी संपूर्ण जीवन व्यतीत केलं आणि एक दिवशी मृत्युमुखी पडला, त्याची जयंती असते. आणि मग मृत्यूनंतर त्या विशिष्ट तारखेला त्याचा वाढदिवस साजरा केला जातो, <clears throat> त्याला आपण जयंती म्हणतो. गांधी जयंती, सुभाष चंद्र बोस जयंती. पण दत्त जयंती असं असू शकत नाही, ही चुकीची गोष्ट आहे. या दोन्ही गोष्टींमध्ये भेद आहे. जयंती आणि जन्मोत्सव ह्याच्यामध्ये भेद आहे. जन्मोत्सव म्हणजे कोण? तर ना त्याचा कधी जन्म झाला ना कधी अंत झाला. हनुमान जयंती नसते, हनुमान जन्मोत्सव असतो. हे लक्षात घ्या, कारण की आपण जयंती बोलतो हे चुकीचं आहे. परशुराम जयंती नसते, जन्मोत्सव असतो. तसंच दत्त जयंती नसते, दत्त जन्मोत्सव असतो. कारण की महाराज अविनाशी असे आहेत. महाराजां महाराजांचा कोणी विनाश करू शकत नाही. ना महाराजांना प्रारंभ आहे ना महाराजांना अंत आहे. महाराज सत्ययुगापासून आहेत. सत्ययुग, त्रेता, द्वापार आणि हे कलियुग चालू आहे.
महाराज अविरत संचार करतायत, तर त्यामुळेच आपण ह्या दिवशी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करत असतो. एकच फक्त अगदी मनापासून सांगणं आहे, एक कळकळीची प्रार्थना करू इच्छितो की इथून पुढे लक्षात ठेवा की हनुमान जन्मोत्सव असतो, परशुराम जन्मोत्सव असतो आणि तसंच दत्त जन्मोत्सव असतो. आणि हा जो व्हिडिओ आहे तो प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना योग्य अशी माहिती मिळेल. हीच एक गोष्ट सांगू इच्छितो मी तुम्हा सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास इकडे तुम्हा सगळ्यांची मी रजा घेतो. श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज आपले कल्याण करो.